शांताबाई, कायले बोलवलं होतं आम्हाला? काहून ना, तुम्हाला माहीत नाही का, उद्या प्रगट दिन आहे ना? हां, आपल्या गजानन महाराजचा उद्या प्रगट दिन आहे, तर आपल्या सराईले शेगावले जायचं आहे म्हटलं, पैदल वारी करायची आहे, तर तुम्ही चालता का म्हटलं? मी चालली.
माय बाई व, तू काय एकटी जाशील का मग वारीले?
नाही ना व, एकटी नाही चालली ना. आपलं गोनापूर नाही का, गोनापूरच्या बाया चालल्या ना.
माय बाई व, तुला कोणा सांगितलं गोनापूरच्या बाया चालल्या लगे?
नाही ना व, गोनापूरले माई बहीण राहते ना. माई बहीण म्हणे, शांताबाई तुला जायचं आहे का म्हणे पैदल वारीले, आमच्या गावातून बाया चालल्या बा, तुझ्याच गावातून जातील म्हणे त्या, तर तू चालशील तर चाल म्हणे. मी म्हटलं पहिले तुम्हाला विचारून घ्या बा, तुम्ही चालता का? तुम्ही चालसान तर मग आपणच चालले जाऊ बाया बाया आपल्या गावातल्या.
हो ना शांताबाई, ते का विचारायला लागते, जाऊ ना मग आपण. पण आपण 4-5 जणीच चालता गाव, अजून पाहिजे होते म्हटलं 4-5 लोक, मग चांगलं वाटलं असतं.
कायले पाहिजे हो कोणी, पुऱ्या रस्त्यानं लोकच तर लोकं असतात वारी करणारे. हां, प्रगट दिवसाले पुरे लोकं पैदल असतात म्हटलं रस्त्यानं वारी करणारे, काही गरज नाही आहे कोणाची तसं पाहिलं तर. सूरजचे बाबा म्हणत होते की मी बी येईन म्हणून पैदल वारीले.
हो का व, शामराव भाऊ बी येईन का पैदल वारीले?
हो बा, ते तर म्हणत होते, आता माहीत नाही, डबल एक बार विचारीन मी.
नाही बाई, शामराव भाऊ येतील तर मग आमच्या घरच्याही सांगतो मी की शामराव भाऊ येऊ राहिले, तुम्ही बी चला बा पैदल वारीले, जाऊ मग आपण.
चला ना बाई, सटकन पटकन तयारी करा ना मग चालाची, चला ना.
हो हो शांताबाई, चला पटपट तयारी करू आणि निघू मग.
हो बाई, करा बरं पटपट, चला बरं. बाई, माहिती इच्छाच होती की मी प्रगट दिवसाला पैदल वारी करीन म्हणून. मा पोरीचं डॉक्टरनं सीझर सांगितलं होतं म्हटलं, डॉक्टर म्हणे की लवकर जमा करा म्हणे पैसे म्हणे आणि सही द्या म्हणे, सीझर करा लागते म्हणे तुमच्या पोरीचं म्हणे, नॉर्मल नाही होऊ शकत म्हणे, पोटातनी बाळ घुमलं म्हणे, अशी म्हणे डॉक्टर. मग बाई मीनं काय म्हटलं बाई, मीनं म्हटलं गजानन महाराज सर्व चांगलं उद्या बापा, तर सर्व चांगलं झालं तर मी पैदल वारी करीन म्हटलं प्रगट दिवसाले. मीनं असं मनातल्या मनात म्हटलं आणि बस थोड्या वेळानं मग पोरीची डिलिव्हरीच झाली, मस्त पोरगी झाली मा पोरीले, आणि तेही नॉर्मल डिलिव्हरी झाली. सीझर सांगितलं होतं डॉक्टरनं तरी नॉर्मल डिलिव्हरी झाली.
हो बाई, मस्त झालं त्या पोरीचं, आणि चांगली गेली बी ते आपल्या सासरी नाही? हो बाई, तुला टेन्शनच होतं नाही?
हो ना बाई, टेन्शनच होतं. आता मस्त पोरगी झाली मा पोरीले आणि आपल्या सासरी गेली बी ते, आणि मस्त आहे पोरगी, मस्त खेळते मस्त. आजी आजी म्हटलं, आजीचा फोन आला, आजीचा फोन आला म्हटलं की हू हू करते लगे.
आता पोरगी गिरगी चांगली आहे ना, मजेत आहे.
हो हो, मस्त मजेत आहे आता, आता काही टेन्शन नाही आहे.
आता फक्त त्या सुनीची राहिली माय डिलिव्हरी नाही?
हो हो, माझ्या सुनीची राहिली आता डिलिव्हरी.
मग का हो, तिला काय एकटं सोडून चालतं का लगे मग तू?
नाही ना व, सूरज आहे ना घरी. चला बरं, लवकर जा घरी, पटपट तयारी करा आणि चला.
हो चला चला, पटपट तयाऱ्या करा बरं. मी मा घरच्याला विचारतो चालता का म्हणून. शामराव भाऊ येऊ राहिले असं सांगतो. शामराव भाऊचं नाव घेतलं तर मग येतील बी ते की बा चला बा सोबतीले सोबती आहे तर होऊन जाते. त्याची बी लई इच्छा आहे पैदलवारी करायची लय दिवसाची. शांताबाई, कुठं जायची गोष्ट चालू आहे माय बाई? कुठं चालल्या लगे?
हो बाई, चाललो आम्ही शेगावला चाललो पैदलवारी. चालतं का तू बी? तूही चालशील तर चाल. नाही हो बाई, मा पोरीचे पेपर चालू आहे, दहावीचे पेपर चालू आहे ना तिचे, तर घरी कोणी ना कोणी पाहिजे, म्हणून माय काही येणं नाही होतं वा, नाही तर मी आली असती.
कुठं चालली होती तर मग तू?
बाई, मा इथं साखऱ्या संपला तर साखऱ्या आणायला चालली होती, तर तुम्ही दिसल्या रस्त्यामध्ये, तर मी म्हटलं कायच्या गोष्टी चालू आहेत, म्हणून मी आली बा विचारायला.
हो का वा? जाऊ दे, राहू दे मग. त्या पोरीचे पेपर चालू आहे म्हणतं ना मग दहावीचे, तर राहू दे, आम्हीच जातो.
चल बाई ना, मी आणतो मग साखऱ्या. हा, जातो मी शांताबाई.
हो हो, जाय जाय जाय.
सुभद्रा, ओ सुभद्रा, ये ना हो बाई बाहेर थोडा, तासंग बोलायचं आहे ना. कायच्यात मग्न आहे मा एवढी, ये ना लवकर. आली ना हो माय, येऊ राहिली ना, थांब ना, कामात नाही आव ना थोडी. येऊन कोणती गोष्ट करशील? घरानेच करशील, इकडले तिकडले, अजून काय करशील? हो, घराने करीन, पहिले माझी गोष्ट तर ऐकतो. ये ना लवकर इकडे, तुला गोष्ट सांगायची आहे ना, ये ना. हा, येऊ राहिली, थांब. काय एवढी काही आहे ते इले?
कासाठी बोलवलं हो चंपा? हा, कधी झालं की सुभद्राबाई, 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 का तुला एवढी खाली दिसते का? एवढी खाली हो का मी? काम आहे ना मला. हा, देवपूजा राहिलेली आहे माई, पुरे कामं राहिलेले आहे माये. आणि तू मला काय म्हणून राहिली? सांग ना लवकर, काय काम आहे तर. मला कामं करायचे आहे मग, सांग लवकर.
हो ना वा, मग करत बसशील ना कामं. कामं तर जिंदगीभर आहे आपल्या मागं, मग करशील कामं. त्यासाठी एक गोष्ट आहे ना माझ्यावर, थांब ना, ऐक ना पहिले माझी गोष्ट.
सांग ना बाई लवकर, मला काम आयलंय मग.
का ना, तुले सांगितलं नाही का शांताबाईनं की पैदल वारीला चालल्या आपल्या गावातल्या बाया, साऱ्याच्या साऱ्या बाया चालल्या, तर तुला नाही सांगितलं का चालतं का? काही विचारलं नाही का तुले चालशील का म्हणून पैदल वारीले? त्या बाया तर चालल्या, तुला नाही विचारलं का लगे?
नाही ना हो चंपा, मला तर नाही सांगितलं. ते शांती नाही का, ते लय शायनी आहे, ते मला सांगतच नाही. काही झालं ना तर मला सांगतच नाही. कुठं जायचं असलं की सांगत नाही. आपल्या दोस्तीनेलाच सांगते ते आणि चालली जाते आपल्या दोस्तीने घेऊन. मला तर कधी सांगतच नाही ते. लय शायनी आहे ते, लय शायनी आहे, मला सांगतच नाही कधी. कुठं शेगावला चाललंय नाही ते पैदलवारी करून आहे ना? मला सांगितलं नाही. माझी किती दिवसाची इच्छा आहे शेगावले पैदलवारी करून जायची, पण मला सांगितलं नाही शांतीनं. किती शायनी आहे ते, किती शायनी आहे ते, मला सांगतच नाही कायच्या मारातच.
हा वा, तुला सांगायला पाहिजे वा, तुला नाही सांगितलं नाही? मला तर म्हटलं जाई ना चालतं का म्हणून चंपाबाई. मी ना म्हटलं मा पोरीचे दहावीचे पेपर आहे, तर मी नाही येत बापा, तुम्ही जा बा. मी ना असं म्हटलं, तरी मला बार बार म्हणत होत्या चालणं चालणं, तुया बिना मजा नाही, तुया बिना मजा नाही. मी ना म्हटलं नाही ना बाई, मी नाही येऊ शकत ना, नाही येऊ शकत ना. तरी शांताबाई एवढी मागं लागली होती माया, लयच लय म्हटलं तिनं मला.
हो का वा? तुला एवढं म्हटलं नाही? मला ते एक शब्द नाही सांगितलं तिनं, एक शब्द नाही बोलली ते. सकाळीच तर बोलले मी तिच्यासोबत, तरी तिनं मला सांगितलं नाही. आणि आता लगे आपल्या दोस्तीने सांगितलं, तुलाही सांगितलं म्हणते, मला नाही सांगितलं तिनं. थांब ना, आता पाहतो ना मी तिले. हा, मला कसं काय नाही नेलं तिनं, मला सांगितलं नाही. आता काढतो ना मी तिची वरातच काढतो आता. त्या जायले निघतील का नाही तर मी बॅग गिग घेऊन चालली जातो. मी जातो त्याच्यासोबत मस्त पैदल वारीले. मी करायतो का? हा, मला बी जायचं आहे, मी बी जातो.
हो बाई, पण माय नाव नको सांगशील की चंपाबाईनं सांगितलं म्हणून येऊन की पैदल वारीले चालल्या बा आणि तुले नाही सांगितलं, असं तसं म्हणशील नको माय, नाही तर मलाच बोलतीन त्या.
नाही वा, ते नाव काय सांगेन मी, तू तर माझी दोस्ती नाही. अशाच गोष्टी मला येऊन सांगत जा ना, अशाच गोष्टी सांगत जा.
चल बाई, मी येतो, मग दुकानात जायचं आहे, साखऱ्या घ्यायचा आहे. साखऱ्या राहू दिला आणि तुझ्याच घरी आली मी शेती. मग साखऱ्या घ्यायचा दुकानातून, माई पोरगी वाट पाहत असेल माई. चालली मी हा.
हा हा, ए ए ए.
चल बाई, मी बी जातो पैदल वारीले. माई बी लय दिवसाची इच्छा आहे. आता त्या बाया चालल्या म्हणते तर संग मागं जाणं होऊन जाते.
हो बाई, कर मग तू तयारी, तू बी जाय. चालली मी, मी चालली घरी, मला साखरा घेऊन जायचं आहे घरी.
जाय ना लवकर, किती वेळची म्हणते जातो जातो, साखरे आणायचं आहे, साखरे आणायचं आहे, जायचं नाव नाही घेऊ राहिली. जाय ना लवकर घरी.
हो ना, हो हो सुभद्रा, चालली मी, चालली, थांब.
आले ना सरेचे सरे? कोणी राहिलं तर नाही ना? काऊन बाळू भाऊ, रंजना नाही आली?
नाही नाही वहिनी, मी आणि माय पोरगा आलो ना. रंजनाची तब्येत खराब आहे तर रंजना म्हणे मायच्यान चालणं नाही होणार म्हणे, तर म्हणून मी काही येत नाही म्हणे, माझ्यासाठी प्रसादच घेऊन येसान म्हणे.
अरे हो हो, तब्येत खराब आहे तिची. सून नाही आली मग तुमची?
नाही नाही, आमची सुनबाई नाही आली, सुनबाई थांबली रंजनाजवळ. रंजनाला बी पाहिजे ना कोणी ना कोणी एक देखभाल करायला, तिची तब्येत खराब आहे तर.
अरे हो हो, बरोबर आहे. कमला नाही आली का? कमला
आली ना हो शांताबाई मी, हे काय हो इथं उभी.
ऐ माय बाई व, माया तू यार लक्षच नव्हतं हो कमला. तू तर नव्हती येणार ना? तू म्हणे माय लेकरा आहे म्हणे, लेकराचं कोण ध्यान देईन म्हणे, लेकराजवळ पाहिजे म्हणे कोण ना कोणी. मग कशी काय आली तू?
शांताबाई, आज मी ना म्हटलं होतं माझ्या घरच्या इले की माई लई दिवसाची इच्छा आहे म्हटलं पैदलवारी करायची, पण होऊच नाही राहिली म्हटलं. तर आपल्या गावातले लोक चालले प्रगट दिवसानिमित्त पैदलवारी करू राहिले म्हटलं, तर जाऊ का मी? तर ते मला म्हणत होते की जाय ना म्हणे, तू जाय म्हणे, मी लेकरायचं ध्यान देतो म्हणे, तू जाय म्हणे. कधीच ते मला म्हणत नाही, पण माहीत नाही अचानकमध्ये कसं काय आलं त्याच्या मनात. त्याईनं मला म्हटलं की जाय म्हणे तू, मी लेकरायचं ध्यान देतो म्हणे, तुझी इच्छा आहे म्हणे लय दिवसाची पैदलवारी करायची तर करून टाक म्हणे, जाय म्हणे तू.
कमला, गजानन महाराजची बी इच्छा आहे की तू आली पाहिजे, त्याच्याच इच्छेनं सर्व होत असते. चाल तू बी चाल.
हो शांताबाई, हे बरोबर बोलली बाई ना तू.
चला मग, आणि सरे म्हणा गण गण गणात बोते. काय चला म्हणून राहिले हो तुम्ही? आणि मी मला बोलली का तू कांताबाई? मला तर तुला म्हटलंही नाही की चालता का सुभद्रा का काही का काही. हा, मी नाही राहत का गावामध्ये? तुला माहित नाही का की माई किती दिवसाची इच्छा आहे म्हणून पैदल वारीला जायची? तुला मी ना म्हटलं बी तर होतं की चला म्हणून पैदल वारीला जाऊ एखाद्या गुरुवारी. हा, तू मला बोलली लागे, मला नाही सांगितलं तुला?
ऐ माय बाई सुभद्रा, सुभद्राला सांगितलंच नाही हो माय बाई, आठवण नाही राहिली, कशी का नाही आठवण राहिली काय माहीत बाई तिला सांगायची.
माय बाई सुभद्रा, तू का माय तुला कशी काय नाही सांगायची आठवण राहिली काय माहीत बाई, कशी काय नाही राहिली. तुला सांगणारच होती मी, सांगतो सांगतो म्हणून आठवण भुलून गेली हो मी, काही काहीच नाही. हो हो, तुला फक्त मलाच आठवण नाही राहिली सांगायची, पुऱ्या गावाला सांगितलं तू ना, मलाच नाही सांगितलं, फक्त मलाच आठवण नाही राहिली तुला सांगायची नाही. जई पाहिलं ताई मलाच नाही सांगत तू. हा, मलाच नाही सांगत. जाऊ दे ना सुभद्रा, आता माहीत झालं ना तुले. तुले कसं काय माहीत झालं? हा, कसं काय माहीत झालं तुले? मला सर्व माहीत होते, माझी जासूस पाहिलेलं आहे, जिकडे तिकडे जासूस आहेत मायावाले. मला बरोबर माहीत पडते गावातली गोष्ट, काय झालं काय नाही. हा, मला गावातली खबर लागते बरोबर. जाऊ दे बाई ना, तुला कसंही माहीत पडो, माहीत तर पडलं ना तुले. चला आता तू बी बरं झालं आली. ज्याच्या नशिबात गजानन महाराजच्या दर्शनाला येणं असलं ना, तो कसा बी येते. त्याला सांगा नका सांगू, तो माणूस बरोबर येते आपल्या जाग्यावर.
हो हो कांताबाई, हे तर बरोबर बोलली बाई ना तू.
चला मग आता सरेच्या सरे चला. हो हो चला, बोला गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते.
गजानन महाराज की जय.
चला आता, चला लवकर, आपल्याला उशीर होईन बरं, पटापट पाय चालवा, चला. चला, आले ना बाप्पा सरेच्या सरे. चला, आलो बाप्पा, आपण आलो गजानन महाराजच्या नगरीमध्ये आलो. चला आता, चला लवकर गजानन महाराजांचे दर्शन करून घेऊ आता आपण. चला चला बरं, पटापट दर्शन करून घेऊ आपण. चला आता गर्दी कमी आहे तर दर्शन होऊन जातील लवकर. चला. हो हो, चला बाप्पा, चला चला लवकर लवकर. बोलो गजानन महाराज की जय. बोला गण गण गणात बोते. लवकर लवकर दर्शन करून घेऊ आणि मग थोडंसं बसू आपण, आराम करू. थकलो आता लय, नाही?
हो हो शांताबाई, चला.
पहिले पहा बाप्पा, कोणी मागं राहिलं तर नाही, चेक करा. सरेच्या सरे आहे ना बाप्पा इथं?
हो ना सुभद्रा, सरेच्या सरे आहे. चला चला बरं.
कोणी राहिलं नाही ना मागं? चला.
हो हो, चला बरं लवकर, चला लवकर लवकर.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते, बोला गण गण गणात बोते. मित्रांनो, आम्ही आलो श्रीच्या दर्शनाले प्रगट दिवसानिमित्त. तुम्ही बी या, मनाले खूप शांतता वाटते, खूप चांगलं वाटते. असाच सपोर्ट आम्हाला करत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करसान. आलो बुवा मग आम्ही श्रीच्या दर्शनाले. झालं मस्त, चांगलं दर्शन झालं श्रीचं, नाही का हो चंद्रकला? मस्त दर्शन झालं नाही? आज प्रकट दिन होता तरी बी मस्त दर्शन झालं बाई ना, चांगल्यानं दर्शन झालं आहे ना?
हो शांताबाई, मस्त दर्शन झालं बाई ना.
माय बाई व सुभद्रा कुठे आहे व? सुभद्रा नाही दिसू राहिली. कोणासंग भांडण गिंडण करू राहिली का बाई ना ते?
काय माहित बाई, काही सांगता नाही येत तिचं, कोणासंगही भांडण करू शकते ते.
का हो चंद्रकला, काय समजलं तुला मला? मी का देवाच्या ठिकाणी येऊन का भांडण करीन का? प्रसाद आणायला गेलती म्हटलं मी, प्रसाद आणला मी ना. गावात नाही वाटायला प्रसाद नाही पाहिजे का लोकाईले? आपण आलो, आपण घेतला प्रसाद, लोकाईले भेटायला पाहिजे ना, तर प्रसाद घ्यायला गेली होती मी. नाही व, सुभद्रा अशी नाही आहे. ते देवाच्या ठिकाणी आली की भांडण नसते करत, ते तशी नाही आहे. ते आहे थोडीशी, पण एवढी बी नाही आहे. चांगली आहे ते मनाची तशी. हो, मला माहीत आहे मी मनाची चांगली आहे, पण दुसरे लोक कुठे आहे? दुसरे लोक कुठे आहे आपल्या गावचे? ते तर नाही दिसू राहिले. चलाच नाही का घरी? कलाबाई कुठे आहे? कलाबाई नाही दिसू राहिली. हरपली बिरपली का काय माय? याही बारीनं हरपीन नाही तर ते. नाही व, या बारीनं नाही हरपली कलाबाई. तिच्यावर खास ध्यान ठेवायला सांगितलं या बारीनं, तिला सोडलंच नाही एकटं. चल माय, ते तरी बरं केलं. कुठे आहे तर दिसू तर नाही राहिली ते. नाही वा, आपल्या गावचे लोक आहे ना तिथं, ते समोर उभे नाही दिसू राहिले का तुले? तिथंच आहे कलाबाई. चला आपण बी चला तिथं, मग तिकडं तिकून चाललं जाऊ आपल्या गावाला, प्रसाद गिरसाद घेऊ ज्याला घ्यायचा आहे त्याला, आणि मग आपल्या गावाला चाललं जाऊ.
हो हो माय, चला लवकर. हो माय बाई, मला घरी जायचं आहे लवकर, माय लेकरं बी एकटे आहे म्हटलं.
हो हो, चाल कमला चाल.
हो बाई ना, सुभद्रानं तर घेतला प्रसाद, आपण राहिलो प्रसाद घ्यायचा.
नाही नाही, तशी सुभद्राला हुशार आहे, है ना सुभद्रा? हुशार आहेस ना तू तशी? काय म्हणून राहिली हो तू? काय म्हणून राहिली? हा, हुशार नाही तर काय हो मग मी तुमच्यापेक्षा हुशारच आहे मी. राहू द्या ना हो, काय बोलू राहिला तिले. चल बाई सुभद्रा, चल लवकर.
हो कांताबाई, चल बरं लवकर लवकर प्रसाद घ्या आणि चला लवकर घराकडे.